नवे मुख्य सचिव राजेश कुमार यांनी पदभार स्वीकारला. शासनाने राज्याच्या मुख्य सचिवपदी महसूल विभागाचे अपर मुख्य सचिव राजेश कुमार यांची नियुक्ती केली आहे. मंत्रालयातील मुख्य सचिवांच्या दालनात मावळत्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्याकडून त्यांनी 49वे मुख्य सचिव म्हणून पदभार स्वीकारला. राज्य शासनाच्या सर्व विभागांच्या योजनांना अधिक गती देऊन सर्वसामान्यांना आपल्या कामासाठी मंत्रालयापर्यंत येण्याची आवश्यकता भासू नये यासाठी काम करणार असल्याचे मुख्य सचिव राजेश कुमार यांनी यावेळी सांगितले. मुख्य सचिव राजेश कुमार यांचा अल्पपरिचय आणि त्यांनी आतापर्यंत भूषवलेले पदे. मुख्य सचिव राजेश कुमार, भारतीय प्रदेश सेवा 1988, यांचा जन्म 3 ऑगस्ट 1965 रोजी झाला. 25 ऑगस्ट 1988 रोजी ते भारतीय प्रशासकीय सेवेत रुजू झाले. मूळचे राजस्थानमधील सवाई माधोपूर येथील असलेल्या राजेश कुमार यांनी इतिहास या विषयात पदव्युत्तर पदवी मिळवलेली आहे. राजेश कुमार यांनी यापूर्वी सोलापूर येथे अधिसंख्य सहाय्यक जिल्हाधिकारी पदापासून 24 जुलै 1989 रोजी आपल्या कारकिर्दीस सुरुवात केली. त्यानंतर सातारा येथे सहाय्यक जिल्हाधिकारी, बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, अमरावती येथे आदिवासी विकास अपर आयुक्त, धाराशिव जिल्हाधिकारी, जळगाव जिल्हाधिकारी, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त, केंद्रीय ग्रामविकास राज्यमंत्री यांचे खासगी सचिव, नाशिक येथे आदिवासी विकास आयुक्त, नवी मुंबई येथे एकात्मिक बालविकास आयुक्त, मंत्रालयात पाणीपुरवठा विभागाचे प्रधान सचिव, उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाचे अपर मुख्य सचिव, ग्रामविकास विभागाचे अपर मुख्य सचिव, सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभागाचे अपर मुख्य सचिव तसेच महसूल व वन विभागाचे अपर मुख्य सचिव आदी महत्त्वपूर्ण पदावर त्यांनी काम केले आहे.
मुख्य सचिव म्हणून याचं काम करण्याची त्यांनी मला संधी उपलब्ध करून दिली आणि माझ्यावर तो विश्वास ज्यांनी व्यक्त केला, मला निश्चित त्यांच्या विश्वासाला, त्यांच्या ध्येयाला, त्यांचे जे काही विजन्स आहे मला मिळेल आणि ते मी नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.
सुजाता सौनिक मॅडमच्या बद्दल अनेक लोकांनी अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यांच्या गेल्या एक वर्षाच्या कारकीर्द, आता मला वाटतं बरेचसे मला काही बोलण्याची आवश्यकता नाही की देशामध्ये पहिली महिला म्हणून, म्हणजे पहिला राज्याची, महाराष्ट्र राज्याची पहिली महिला मुख्य सचिव जी ख्याती आहे ते not only महाराष्ट्रामध्ये, परवाच आम्ही UPSC मध्ये एक इंटरव्ह्यूसाठी गेलो होतो, तर तिथेही काही महिला अधिकाऱ्यांनी सांगितले की पण पूर्ण देशामध्ये फार मोठी सगळ्यांना ते एक उदाहरण होता की महाराष्ट्राने पहिला आपला मुख्य ऑफिसर नेमणूक केलेला आहे. मुख्यमंत्री तर अजून व्हायचे आहे. अनेक गोष्टी आहे की महिला इथे एवढा म्हणजे एवढा पॉवरफुली सगळे बोलत गेले की एखाद्या वेळी मला वाटतं काही क्षणापुरतं तर हा निरोप समारंभ आहे का स्वागत समारंभ आहे हे थोडा मागे.